हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. दररोजच्याच व्हिडिओपेक्षा आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला, आज आहे ना सर्व आवरलं आहे, घरामध्ये स्वयंपाक वगैरे सर्व झाले, कांदे वगैरे काढून झाले, इथं पोळी मारलेली आहे. तर इथं बाहेरच पोळी केली आहे आम्ही. तर त्या पोळींवर पात वगैरे पण टाकून झाली. आज आहे ना आम्ही चाललो आहे आणि बँकेमध्ये पण काम आहे ना, तर आज आम्ही येते. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, संध्याकाळची वेळ झाली आहे. आता मी चहा ठेवलाय, बाहेर पाहुणे पण आले, त्यांना पण चहा द्यायचा आहे. विराजला कॉफी घ्यायची आहे, त्यामुळे इथे आहे ना चहा केला आहे, चहा उकळतोय आमचा बाहेर पाहुण्यांसाठी. आणि आज मी आहे ना येवल्याला गेली होती. मी तुम्हाला सकाळी बोलली होती की मी येवल्याला चालली, पण मला आहे ना तिथं शूटच घेता नाही आलं काही, कारण आहे ना बँकेतच मला खूप उशीर होऊन गेला, त्यामुळं काही शूट घेता नाही आलं. आणि एक वस्तू घेतली मी, मस्त अशी महाराजांची frameआणली आहे. तर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीची ती. तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडली का नाही. पण अगोदर आहे ना पाहुण्यांना फोटो दिसतोय का चांगला? पूर्ण दिसतोय का?
हा, पूर्ण दिसतो.
तर ह्या बघा, असा शिवाजी महाराजांची frameआणली मी. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. खूप आवडली मला ही. तर आहे ना मग मी आणली ही. तर कशी वाटली तुम्हाला? मस्त असे शिवाजी महाराजांनी इथं मावळे पण आहेत. तर शिवाजी महाराजांच्या याच्यामध्येच 3 फ्रेम आहे. तर तुम्हाला दाखवते, इथं एक आहे, इथं एक आहे आणि इथं एक आहे. इथं मस्त असे मावळे आहे, राजमुद्रा पण आहे. तर मस्त अशी frameआणली आहे. आणि आता मस्त पुढच्या रूममध्ये ना लावून देणार आहे, कारण आपले दैवत शिवाजी महाराजाचे आहेत ना. मला तिथं दुकानमध्ये गेले गेले ही frameआवडली, मी लगेच घेतली. तर दीदीला आहे ना तिच्या मैत्रिणीच्या लग्नासाठी गिफ्ट घ्यायचं होतं, म्हणून आम्ही तिथं गेलो होतो दुकानमध्ये. काय गिफ्ट घ्यावं सुचत नव्हतं, तर तिथं भरपूर अशा वस्तू होत्या आणि महाराजांची frameपण होती. तर ही frameआहे ना मला खूप आवडली, मग मी घेऊन आले घरी. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा अशी इथंच एक फोटो. तर आता विराजला आहे ना कॉफी करते मी,
का बरं तुला नाही प्यायची का?
मग मी पण घेणार आहे, तुला पण घ्यायची.
आणि मला? आणि मग?
आज आहे ना डायरेक्ट आता संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. दिवसभर मला काही शूट घ्यायलाच जमलं नाही, त्यामुळं मी काही घेतलंच नाही. तर मग आता इथून पुढे शूट घेते. तर आता स्वयंपाक काय करावा, भाजीला पण काही नाही, काही सुचतच नाही. येवल्याला गेली पण भाजीलाच काही आणलं नाही, कारण बँकेमध्येच खूप गर्दी होती, खूप वेळ लागून गेला, बँकेतलं कामच झालं नाही तरी पण. त्यामुळे ना काही आणलंच नाही. फक्त तिला आहे ना तिच्या मैत्रिणी दीदीला आहे ना तिच्या मैत्रिणीला गिफ्ट घ्यायचं होतं ना, तेवढं घेतलं ते दुकानमध्ये. आणि तसंच आलो आहे आम्ही. आणि तिथं मला ही frameआवडली शिवाजी महाराजांची, तर ती आणली मी. कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
कपडे
खूप छान frameहोत्या तिथं शिवाजी महाराजांच्या, पण मला हीच आवडली, त्यामुळे मग मी हीच घेऊन आली. काही जास्त महाग पण नाही आहे. तर चला आता मस्त आम्ही ना कॉफी घेतोय. ए विराज, आजीला देऊन ये धर, चल लवकर.
मला अर्धच पाहिजे.
तुला अर्धच पाहिजे का? मग आजीला दे, जो फुल येतो आजीला दे.
बस.
तर बघा इथं बाटलीमध्ये ना काचाच्या मी मनी प्लांट लावला होता, तर उन्हाने बघा कसा पानं असे पिवळे पडताय, जळून जात आहे आणि वरती आहे ना फुटतोय तो, त्याला मुळ्या पण फुटलेले, तर मुळ्या फुटलेले वरती पण फुटतोय, पण जे पानं होत आहे ना मोठाले तेच जळून जाऊ राहिले, त्यामुळं काय करावं कळतच नाही।
तर बघा भाजीला काहीच नाही, तर आता एवढे दोन कांदे आणले मी, तर कांद्याची भाजी बनवणार आहे। तर आता आहे ना कांदे कापून घेते। तर संध्याकाळचे 7 वाजले, 7 वाजेचं मस्त असं वातावरण आहे, पण अंधार काय पडला नाही अजून, 7 वाजता काय अंधार पडत नाही। तर आता म्हटलं भाजीलाच काही नाही, तर मस्त अशी कांद्याची भाजी करणार आहे। कांद्याची चटणी नाही करणार आहे, रस्सा भाजी करणार आहे। ते तुमच्या संग शेअर करणारच आहे कशा पद्धतीने करते ते। आणि आमच्याकडे ना याला कोंबड कांदा म्हणतात। तर आता हा कांदा आहे ना सर्व सोलून घेते आणि उभा कापून घेणार आहे। तर कांदा आहे ना उभाच कापून घ्यायचा राहतो, त्या ह्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता, पण मी नाही टाकणार आहे। आमच्याकडे फक्त कांदाच टाकल्या जातो आणि छान लागते भाजी कांद्याना पण। नुसतं कांदा टाकायचा आणि मस्त मीठ मसाले टाकायचे, मस्त भाजी लागते। काय झालं दिवसभर आहे ना मला शूटच करता नाही आला, आम्हाला बँकेतच खूप गर्दी होती, खूप वेळ लागला, पण बँकेतलं काम पण झालं नाही आमचं। गेलो होतो बँकेमधीलच काम करायला आणि दीदीच्या मैत्रिणीला पण गिफ्ट आणायचं होतं, तर गिफ्ट त्या दुकानात गेलो होतो आम्ही। तर तिथं आहे ना मला शिवाजी महाराजांची खूप छान अशी फोटो दिसला, तर मी लगेच घेऊन आले तो। तर चला आता हे मस्त कांदे सोलून घेतले मी, तर हे कांदे कापून घेतले। तर बघा मस्त कांदे, 2 कांदे घेतले, मोठाच घेतला। मोठे कांदे असले का जास्त कापावं नाही लागत, लहान कांदे ना खूप कापावं लागतात, त्यामुळे ना मोठेच कांदे घेतले। तर आता 2-3 दिवस आहे ना काही एवढं काम नाही आम्हाला, 2 दिवस लग्नाचे, उद्या दीदीच्या मैत्रिणीची हळद आहे, परवा लग्न आहे, त्यामुळं आणि सण पण आलाय, त्यामुळे ना आता एवढं काम नाही। तर सण झाल्यानंतर मग आता आम्हाला कांदे साठवायचे परत चाळीमध्ये, मग तेव्हापासून परत भरपूर काम राहील मग। पण तोपर्यंत घरामधलेच असे कामं करून घ्यावं लागतील, भरपूर काम आहे घरामध्ये पण। त्या दिवशी हरभरे नीट करायचे होते पण काही झालेच नाही, आता उद्या करून घ्यावं लागतील आणि सर्व एकाच ठिकाणी जमा करून आणि भरून द्यावं लागतील। आणि कापडाच्या पापडासाठी पण डाळ नीट करायची।
तर ही भाजी ना तुम्ही भाजीला घरात जर काही नसलं ना तर मग ही कोंबड कांद्याची भाजी करू शकतात। खायला पण खूप छान लागते, करायला पण एकदम सोपी, जास्त काही सामान लागत नाही घरातले घरात आणि जे आपले घरगुती दररोजचे मसाले ना यामध्येच ही भाजी होऊन जाते। खूप छान भाजी लागते, नक्की एखाद्या वेळेस ना तुम्ही ट्राय करून बघा। आणि तुम्हाला जर टोमॅटो आवडत असेल ना तुम्ही यामध्ये टाकू शकतात, कारण आम्हाला आवडतं पण आम्ही म्हणजे आमच्याकडे ना ह्या भाजीमध्ये टोमॅटो टाकतच नाही, त्यामुळे मी टाकलं नाही, तुम्ही टाकू शकतात।
तर आज आहे ना खूप असं ऊन होतं, तर या उन्हामध्येच आम्ही घरी आलो ना, इतकं जाम झालो उन्हाने, असं वाटायचं होतं खूप पाणी पण खूप पेलं आणि घरी आल्यानंतर असं वाटलं का उठूच नाही, बसूनच राहावं, तर इतकं ऊन लागल्यावानी झालं होतं, खूप ऊन होतं। तर इतक्या उन्हामध्ये बाहेर जाणं अशक्य आहे, पण काय करणार, कधी कधी जावंच लागतं। तर बँकेचं काम होतं त्यामुळं जावंच लागलं होतं आज येवल्याला, त्यामुळं गेलो होतो। नाहीतर आम्ही ना शक्यतो उन्हाचं बाहेर जातीच नाही। शेतीतले कामं बी सकाळी आणि संध्याकाळी करून घेतो, दुपारी काय जाती नाही। आणि कांदे काढायला आम्ही उक्ते देऊन टाकले होते, त्यामुळं वावरात जायची काही एवढी म्हणजे गरज पडली नाही आम्हाला। सकाळी संध्याकाळ आम्ही सकाळी पण आहे ना लवकर जायचो, तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच आम्ही किती लवकर जायचो ते, त्यामुळे ना एवढ्या उन्हामध्ये जायची वेळच नाही आली, पण जबरदस्त ऊन होतं आज। तर चला आता रेसिपीला सुरुवात करू।
तर आता कढई तापायला ठेवली आहे, चुलं पण चांगली पेटली, याच्यामध्ये तेल टाकते। तेल चांगलं गरम हो त्यानंतर फोडणी देते। तर तेल पण चांगलं गरम झालंय, लसूण टाकला, लसूण मस्त तळलाय। आता यामध्ये ना मोहरी आणि जिरे टाकू आपण। 1 चमचा मोहरी टाकली, 1 चमचा जिरे टाकायचे आणि आता आहे ना कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला। कांदा आहे ना एकदम मऊसूत लाल होईस्तोवर परतून घ्यायचा आहे मस्त। यामध्ये ना थोडंसं मीठ टाकते मी, म्हणजे पटकन परतल्या जाईल। चुलीला जाळ पण खूप छान लागलाय, पटकन स्वयंपाक होईल। गरम पण खूप होऊ राहिला आज, दररोजच गरम होतो। हे बघा मीठ टाकते म्हणजे पटकन कांदा आहे ना आपला परतल्या जाईल। या भाजीला काही जास्त वेळ नाही लागत, कांदा परतला का भाजी झाली आपली। तर हे बघा मस्त असा आपला कांदा परतला आहे। यामध्ये मसाले टाकू। हे बघा पाव चमचा हळद टाकली, 2 चमचे ना लाल तिखट टाकते, धना पावडर टाकली 2 चमचे, पाव चमचे आहे ना गोडा मसाला टाकलाय आणि 1 चमचा काळा तिखट टाकलाय। हे माझं मागच्या वर्षीचं काळा तिखट आहे। हे मसाले चांगले परतून घेऊ। मस्त असे मसाले परतून झाले। आता आपण यामध्ये ना पाणी टाकू। आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं आहे। घरात भाजीला काहीच नाही ना, अशा वेळेस ही भाजी खूप छान आहे करायला, खायला पण छान लागते। तर आता आहे ना भाजीला उकळी यायची वाट बघायची आणि यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा।
आता आहे ना मीठ टाकीते थोडंसं, अगोदर पण मीठ टाकलेलं आहे पण आता थोडंसं टाकते। भाजीला मस्त उकळी आली आहे आणि मी आहे ना शेंगदाण्याचा कूट करून आणला, आता भाजीमध्ये टाकते। बघा आता मस्त थोडेसे 2-3 मिनिटं आहे ना भाजी चांगली शिजू देऊ। तर बघा मस्त असं संध्याकाळचं वातावरण, तिकडं कोणीतरी शेत पेटवलंय, म्हणजे गावाचं शेत असतं ना ते पेटवत असतात, तर ते पेटवलंय। मस्त असं वातावरण दिसतं, आबट पण आलेलं आहे थोडंसं आणि आता अंधार पडायला लागलाय आणि किडकं पण पा कसे येत आहे, बारीक किडे असताना ते मोबाईलच्या लाईटच्या समोर येत आहे। तर बघा असं मस्त वातावरण आहे, बघितलं ना, असं मस्त संध्याकाळचं मोकळ्या हवेमध्ये मस्त मोकळं वातावरण खूप छान वाटतं। तर बघा मस्त भाजी झाली आहे, तरी पण छान आली आहे, साईडने तरी आहे बघा मस्त तरी आली आहे। तर आता आहे ना पोळ्या करून घेते मी, भाजीचं उतरून ठेवते। बाहेर पण आता खूप अंधार पडायला लागला, आता बाबांना भूक लागली, पटकन स्वयंपाक करते। तर मस्त अशी भाजी झाली आहे। आणि आमच्याकडे ना ह्या भाजीला कोंबड कांदा म्हणतात, काही ठिकाणी कांदवणी म्हणतात, काही ठिकाणी कोंबड कांदा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही। पण आता आहे ना भाजी उतरून ठेवते आणि पोळ्या करते।
तर चला सर्व काम आवरून झालंय आता माझंवालं आणि आता किचन वगैरे पण साफ झालाय, जेवण पण झाले, असे सर्व कामं झाले आवरून। आणि आता आहे ना चाललो आहे आम्ही झोपायला। तर आता वाजले 9:30, 9:30 वाजेपर्यंत सर्व काम आवरून गेलंय। लाईट नव्हती आमच्याकडं, तर लाईट आताच आली आहे। लाईट पण आता आहे ना एवढी व्यवस्थित राहतच नाही का, सारखी ये जा ये जा करत राहते। तर चला भाजी तर एक नंबर झाली होती, नक्की तुम्ही भाजी करून बघा कशा पद्धतीने होती ती आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। स्वस्त खा आणि मस्त राहा। मस्त तुकाराम महाराज म्हणतात ना, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण। तर त्याच प्रकारे ना खूप छान अशी भाजी झाली होती। तर चला माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद। भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय। चला गुड नाईट।